रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाटील हे माझ्यामुळे मंत्री झाले होते, त्यांनी गद्दारी केली. शेवटी अठरा तारखेला सभेमध्ये मी त्यांना उत्तर देईल. त्यांची पवार खूप दुखावले असं दिसत आहे या सगळ्या गद्दारांमुळे.
दिलीप वळसे पाटील साहेबांना पवार साहेबांचं मानसपुत्र असं लोक समजायचे. पवार साहेबांनी त्यांना खूप ताकद दिली, खूप संधी दिली, पदं दिली. जेव्हा एक अशी परिस्थिती आली होती की त्यांना कदाचित पद हे दिलं जाणार नव्हतं, तेव्हा वळसे पाटील साहेब आणि त्यांचे कुटुंबीय हे आदरणीय पवार साहेबांना आणि आजींना तिथं भेटले. तिथं काय झालं ते खरं तर पवार साहेबांना आणि वळसे पाटील साहेबांनाच माहिती. आणि मग जे पद मिळणार नव्हतं ते पद प्रेमाने, विश्वासाने वळसे पाटील साहेबांना पवार साहेबांनी दिलं. आणि ही परिस्थिती झाल्यानंतर सुद्धा ऐन मोक्यावर जेव्हा पवार साहेबांना त्यांची मदत पाहिजे होती, पाठिंबा पाहिजे होता, तेव्हा हे सत्तेसाठी त्यांच्यावर कारवाई होणार म्हणून हे भाजपबरोबर गेले. आणि गेले तर गेले, त्यांच्या मित्राच्या कंपनीला सरकारकडनं मोठं टेंडर दिलं गेलं, त्याच्यामध्ये शंभर दोनशे कोटी रुपयाचा मलिदासुद्धा त्यांनी तिथं खाल्ला आणि म्हणतात की विकासासाठी गेले. म्हणजे पवार साहेब या बाबतीत अतिशय दुःखी आहेत, फक्त त्यांच्या बाबतीत नाही, सगळ्याच नेत्यांच्या बाबतीत. त्यामुळे अठरा तारखेला जेव्हा पवार साहेब तिथं जातील, जर तिथं जाणार असतील तर योग्य असं उत्तर पवार साहेब तिथं देतील आणि ते जनतेला शंभर टक्के पटेल.
अजित अजित पवारांनंतर आता पंकजा मुंडे देखील बटोंगे तो कटंगे भाजपच्या स्लोगन होतं, त्याचा विरोध केला आहे.
त्यामुळे नाही, विरोध करत असेल तर ते चांगलीच गोष्ट आहे. संतांची भूमी आहे, थोर व्यक्तींची भूमी आहे ही महाराष्ट्र. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा लोकांच्या ध्यानामध्ये, मनामध्ये, रक्तामध्ये भिनलेला आहे. अशात गुजरातची स्टाईल नाहीतर उत्तर प्रदेशची स्टाईल जर महाराष्ट्रावर भाजपचे नेते लादण्याचा प्रयत्न करत असतील तर स्वाभिमानी मराठी माणसं हे काय खपून घेणार नाहीत. त्यामुळे उगाच नको त्या विषयावर चर्चा करण्यापेक्षा हाताला काम आणि पोटाला अन्न आणि महाराष्ट्राला या देशाचं एक नंबरचं राज्य विकासाच्या बाबतीत कसं करता येईल याच्यावर खऱ्या अर्थाने बोललं पाहिजे. पण हे गुजरातचे नेते इथं येतात, द्वेष निर्माण करतात आणि विकास करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा महाराष्ट्राचा कुठलाच विकास करत नाही, केला तर फक्त गुजरातचाच करतात. त्यामुळे मला असं वाटतं की इथं गुजरात शाही विरुद्ध महाराष्ट्र धर्म अशी ही लढाई आता झालेली आहे.
राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. रडूबाय रडूबाय उद्धवचं सुरू आहे असं ते म्हटले.
आता राज ठाकरे साहेबांना कुठंतरी भाजपने दुर्दैवाने आपल्याला बोलावं लागतं की सुपारी दिली असं म्हणावं लागेल, ज्याच्यामध्ये मतं खायची उद्धव ठाकरे साहेबांची पार्टी जिथं जिथं आहे तिथं हजार दोन हजार मतं खाऊन कुठेतरी काठावर असणारा एखादा उमेदवार तिथं भाजपला तिथं मदत करायची असा कुठेतरी हेतू हा इंजिनचा दिसतोय. पण मग आता लोकांनाही कळलेलं आहे कोण जिंकण्यासाठी लढतंय, कोण खऱ्या अर्थाने लढण्यासाठी लढतंय आणि कोण मतं खाण्यासाठी लढतंय. त्यामुळे राज ठाकरे साहेबांची जी उंची होती राजकीय दृष्टिकोनातून ती दुर्दैवाने भाजपने आता कुठेतरी कमी केली असं वाटतंय. आणि भाजपच सूत्रधार आहे ह्या सर्व पक्षाचा की मतं खाण्यासाठी हे सर्व पक्ष तिथं उभे केलेत आणि आज तेच होताना दिसतंय. पण महाराष्ट्राची जनता हुशार आहे.
शरद पवारांचं संपूर्ण आयुष्य भूमिका बदलण्यात गेलं, ज्यांनी काँग्रेसचे आमदार फोडून स्वतःचा पक्ष उभा केला, राज ठाकरे पवारांवर टीका केली.
राज ठाकरे साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की पवार साहेबांनी कधीही कुठलं कुटुंब फोडलं नाही, पार्टी फोडली नाही. देवेंद्र फडणवीसांनी कुटुंब फोडलं, पार्टी फोडली, फक्त एक नाही तर अनेक. याच्यात राज ठाकरे साहेबांची एक गोष्ट मानायला पाहिजे, जेव्हा खऱ्या अर्थाने त्यांना संधी होती तेव्हा कुटुंब न फुटून देता त्यांनी वेगळी पार्टी काढली, चांगली गोष्ट आहे. पण ज्या लोकांनी कुटुंब फोडलं, ज्या लोकांनी पार्टी फोडली, असे भाजपच्या लोकांना तुम्ही अप्रत्यक्षपणे नाही तर प्रत्यक्षपणे पाठिंबा देताय, हे योग्य वाटत नाही. याच्या आधी तुम्ही महाराष्ट्राचे विषय मांडत होता, महाराष्ट्राचे युवांचे प्रश्न मांडत होता आणि आज अचानक भूमिका बदलून तुम्ही भाजपची बाजू त्या ठिकाणी मांडत आहात. त्यामुळे लोकांनी जर तुमची पूर्वीची आणि आत्ताची भाषणं बघितली त्याच्यामध्ये तुम्हीच इतक्या वेळा भूमिका बदललेल्या आहात की आता लोकांनाच कळेना की तुम्ही कुठल्या बाजूने आहात. आणि आत्ता जे तुमचं पक्ष लढत आहे ते कुठेतरी फक्त भाजपला मदत व्हावी आणि ते सुद्धा फक्त काय एक हजार दोन हजार मतं खाऊन भाजपला मदत व्हावी अशी भूमिका कुठेतरी मनसेने घेतली अशी चर्चा लोकांमध्ये आता सुरू झालेली आहे.
दादा, अजित पवार असे बोलले बारामतीमध्ये सभेमध्ये की आधी शरद पवार साहेब सुप्रियाताईबद्दल बोलायचे की माझी शेवटली सभा आहे, तुम्ही सुप्रियाला सांभाळून घ्या. आता नातवाबद्दल बोलतात की माझी शेवटली निवडणूक आहे, तुम्ही नातवाला सांभाळा. मग मी पुतण्या होतो, माझा मुलगा पण नातू होता, त्यांच्याबद्दल कधी बोलले
एक विषय आहे की अजितदादांना पवार साहेबांनी अनेक पदं दिली, बऱ्याच वेळा ताकद दिली आणि मग ताकद देऊन सुद्धा दुर्दैव असं की भाजपच्या नादी लागून दादांनी, म्हणजे मोठे नेते होते ते, दादांनी भूमिका बदलत पार्टी सोडून कुटुंब सोडून ते भाजपबरोबर तिथे गेलेले आहेत.
नाही?
आता अशात
सॉरी सॉरी सॉरी
आता अशात जर आज ते भूमिका घेत असतील अजितदादा तर त्या भूमिकेला काय अर्थ आहे मला वाटत नाही. कारण का शेवटी आता लोकसभेच्या इलेक्शनला त्यांनी भूमिका घेतली, भाजपबरोबर ते गेलेले आहेत आणि परत एकदा आता यावेळेस ते कुठेतरी चर्चा करून एक दिशाभूल लोकांची करत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
आमचा धनुष्यबाण उद्धव ठाकरेंनी दावणीला बांधला होता, तो मी सोडून आणला, मुख्यमंत्री बनले.
काय म्हणले होते?
आमचा धनुष्यबाण उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, तो मी आता सोडवून आणलेला आहे.
एकनाथ शिंदे साहेबांचं दोन हजार सोळाचं जेव्हा भाजपबरोबर ते होते त्यावेळेसचं भाषण जर आपण ऐकलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी आक्रमक टीका ही भाजपवर आणि देवेंद्र फडणवीसांवर केली होती, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब म्हणत होते की भाजप हे कुठंतरी शिवसेनेला संपवत आहे, अपक्ष उमेदवार उभा करून शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद हे देवेंद्र फडणवीस साहेब कमी करतायत. आक्रमक पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी तिथं भूमिका मांडली होती. मग आता आज बोलत असताना वेगळी भूमिका ते मांडतायत. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना सरळ सरळ आपल्याला विचारावं लागेल की पूर्वी तुम्ही खोटं बोललात का आणि आत्ता जे बोलतात ते खरं बोलतात का खोटं बोलतात का सोयीचं तुम्ही राजकारण करत आहात, हे कुठेतरी लोकांना तुम्ही पुढं पुढं जाऊन त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
दादा काल.
अजितदादांनी परत शरद पवारांचं एकदा वय काढलं. ते बोलले की मला बा बारामतीचं सगळं बघायचं आहे, बाकी.